shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहेत sankashtichaturthi. या संकष्ट चतुर्थीला अतिशय शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. गणपती बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानलं जातं. गणपतीला एकदंत, गणराजा, विघ्नहर्ता अशा विविध नावाने देखील पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. संकष्ट चतुर्थीला विघ्नहर्तांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छाही पूर्ण होते. जीवनात आनंद हा कायम राहतो आणि गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून त्या व्यक्तीला मुक्ती मिळते. आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण व्रत करून बाप्पांची पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही सांगितलेले प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपतीच्या कानामध्ये फक्त हे दोन शब्द जे आहेत तर ते बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलताच फक्त चोवीस तासातच तुमचं नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे दूर होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता मानलं जातं. जो व्यक्ती बाप्पांची भक्तिभावाने पूजा करतो, व्रत करतो, त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतात. आणि म्हणूनच जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपण आपल्या आयुष्यामध्ये तडजोड, मेहनत, प्रयत्न, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही मेहनत केली तरीही आपली कुठलीही इच्छा, मनोकामना ही पूर्ण होत नाही, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि अशा वेळी जर आपण चतुर्थीला काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळत असतं, आपल्या सगळ्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात.
आणि म्हणूनच आपल्याला इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उद्या आपल्याला हा उपाय करण्याच्या अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना आपल्या देवघरातल्या बाप्पांची पूजा तुम्हाला करायची आहे. बाप्पांवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही मोदक लाडू देखील प्रसाद म्हणून ठेवू शकता. आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर आपण बाप्पांची पूजा करून हा उपाय जर केला तर नक्कीच बाप्पाच्या कृपेने आपण जो उपाय करणार आहे तर त्या उपायाचा आपल्याला निश्चितच शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुमच्या घराजवळ असणाऱ्या मंदिरामध्ये जायचं आहे. प्रत्येक गावामध्ये किंवा घराशेजारी गणपती बाप्पांचं मंदिर हे असतंच, तर तिथे आपल्या हा उपाय करायचा आहे. बघा, मंदिरामध्ये आपल्या घरापेक्षा जास्त सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती असते, कारण मंदिरामध्ये भजन कीर्तन सकाळ संध्याकाळ आरती होत असते. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या विचाराने येत असतो आणि म्हणून तिथे सकारात्मकता जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही प्रभावी उपाय जर केले तर ते उपाय आपल्याला खूप चटकन फळ जे आहे तर ते देऊन जात असतात. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. फक्त उपाय करण्याच्या अगोदर आपल्या देवघरातल्या बाप्पांची पूजा तुम्हाला करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. अकरा अखंड तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. ते तांदळांना थोडे हळद कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत, म्हणजे अक्षता तुम्हाला तयार करायचे आहेत. हा एक नारळ घ्यायचा आहे आणि सोबतच तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची आहेत आणि या नारळासोबतच तुम्हाला अकरा रुपये जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तिथे दिवा नसेल तर दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकतात आणि जर दिवा लावलेला असेल तर तुम्हाला दिवा लावण्याची गरज नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुर्वा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. नारळ आणि नारळावरती हे अकरा रुपये ठेवून देखील बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि जे तांदूळ तुम्ही घेऊन गेलेले आहेत अकरा तांदूळ, तर ते तुम्हाला हातात घ्यायचे आहेत. यानंतर ना उजव्या हाताने एक तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि यानंतर इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा. एक तांदूळ बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदूळ हातात घ्यायचा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आणि दुसरा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचा. असं तुम्हाला अकरा वेळा या मंत्राचं पठण करत अकरा तांदूळ तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे.
तुम्ही जी इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय केला आहे तर दोन्ही हात जोडून बाप्पांना तुमची इच्छा मनोकामना जी आहे तर ती सांगायची आहेत. आणि यानंतर जर तुम्हाला बाप्पांच्या कानामध्ये जर हे तीन शब्द बोलता आले तर आवर्जून बोला, ओम नमः शिवाय. तर बघा, गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय आहे ती म्हणजे त्यांच्या आई वडिलांची सेवा, म्हणजे भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची सेवा. यांच्या सेवेने गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून गणपती बाप्पांच्या डाव्या किंवा उजव्या कानामध्ये हे तीन प्रभावी शब्द नक्की बोला. हे शब्द बोलल्यानंतर ना तुमची इच्छित मनोकामना देखील नक्की सांगा. जर शक्य नसेल तर फक्त तुम्हाला या वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत, हे तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि बाप्पांसमोरच तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की अनेक जणांनी हा उपाय केला आणि या उपायाचं त्यांना फळ देखील प्राप्त झालेले आहे. यामुळे तुम्ही सुद्धा इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या जीवनातील दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.